नमस्कार, Nilima's Kitchen मराठीमध्ये आज आपण अगदी साध्या सोप्या पद्धतीने आणि अगदी घरगुती साहित्यात अगदी परफेक्ट असे जाळीदार आणि अगदी सॉफ्ट असे खमण ढोकळे कसे बनवायचं ते बघणार आहोत. तुम्ही बघू शकाल अगदी छान असे आपल्या ढोकळ्यांना जाळीही पडली, जेवढे दिसायला सुंदर दिसत आहेत तेवढेच चविष्ट असे आपले ढोकळे हे तयार झाले. चला आपण वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर खमण ढोकळे बनवण्यासाठी सर्वात आधी एक भांडं घेतले आपण. त्या भांड्यामध्ये आता आपल्याला कितपत ढोकळे बनवायचे त्यानुसार आपण पीठ हे घ्यायचं. मी मध्यम आकाराचे 2 वाटी आता इथे आपलं रेग्युलर बेसन पीठ घेतले. कुठल्याही प्रकारचं आपलं म्हणजे अगदी विशेष बाहेरून आणलेलं पीठ वगैरे नाही, आपल्या घरगुती डाळीचंच पीठ इथे मी वापरते. त्यानंतर लगेचच 2 कप म्हणजे 2 वाटी बेसनसाठी अर्धा वाटी यामध्ये रवा हा घातला आहे. रवा जाड बारीक कुठलाही वापरला तरी काही हरकत नाही. त्यामध्ये लगेचच चवीनुसार मीठ, 1 चमचा साखर आणि अर्धा चमचा आपण यामध्ये निंबू सत्व हे घातले. त्यानंतर लगेच अगदी छान कलर येण्यासाठी थोडीशी हळद किंवा आपल्याकडे फ्रूट कलर असेल तो वापरला तरी काही हरकत नाही. त्यानंतर लगेच याच्यामध्ये मध्यम आकाराचे पोहे खाण्याचे 2 चमचे तेल घालून त्याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर ह्या पद्धतीने आपण हे संपूर्ण घातलेले साहित्य आपण व्यवस्थित आता मिक्स करून घेतले आणि त्यानंतर यामध्ये अगदी थोडं थोडं पाणी घालत आपण आता याचं बॅटर हे तयार करून घेणार आहोत. बेसन पीठमध्ये कधीही आपण एकाच वेळेस अचानक जास्ती पाणी घातलं तर त्यामुळे त्याच्या गाठी तयार होतात, गठोडे तयार होतात, त्या व्यवस्थित मुळत नाही. म्हणून कधीही बेसन पीठ मळताना अगदी थोडं थोडं पाण्याचा वापर करा, त्यामुळे एकसारखं अगदी छान सॉफ्ट असं पीठ आपलं ते तयार होतं. तर अगदी थोडं थोडं पाणी घालत आपण आता याचं पीठ हे बॅटर हे तयार करून घेऊया. ह्या पद्धतीने आपलं अगदी परफेक्ट असं खमंग ढोकळ्यासाठी लागणारं बॅटर हे तयार झालं आहे. कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकाल अगदी परफेक्ट अशी आपली तयारी. जर तुमचं पातळ झालं तर त्यामुळे आपले पंच होणार नाही आणि जास्ती घट्टसर झालं तर त्यामुळे देखील आपला खमंग ढोकळा हा सॉफ्ट तयार होत नाही. आपण आता याच्यावरती झाकण ठेवून कमीत कमी 5 मिनटं त्याला आता आपण रेस्ट करून घेणार आहोत. ज्या भांड्यामध्ये आपण खमंग ढोकळा स्टीम करून घेणार आहोत त्याला या पद्धतीने आपण आता तेल हे लावून घेऊया. आता ह्या भांड्याला आपलं तेल लावून झाल्यानंतर लगेच एका कढईमध्ये पाणी घेऊन त्यावरती हे झाकण ठेवून याला आपण गरम करण्यासाठी ठेवून देणार आहोत. तर आपलं तिकडे झाकण देखील आपलं गरम होते भांडं आणि इकडे लगेच आपलं 5 मिनटं पीठ देखील रेस्ट करून तयार झाले. पुन्हा त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. जो रव्याने रवा घातलेला असतो आपण त्याने पाणी ॲब्झॉर्ब करून घेतलेलं असतं. जर जास्ती घट्टसर वाटत असेल तर पुन्हा आणखी अगदी थोडंसं पाणी घालून त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्या आणि लगेच त्यामध्ये अर्धा चमचा आपला नेहमीचा बेकिंग सोडा घालून त्याला व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. आता आपल्याला अगदी जास्ती वेळ फेटून घेण्याची गरज नाही, काही सेकंदांपर्यंतच आपण याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. या पद्धतीचं आपलं पीठ बॅटर तयार झाल्यानंतर लगेचच आपण आता त्या भांड्यामध्ये काढून घेणार. तर ह्या पद्धतीने आपण ही प्लेट गरम करून घेतली होती. यामुळे काय होते, जी आपली cooking प्रोसेस आहे ती लगेचच सुरुवात होते आणि त्यामुळे आपले ढोकळे अगदी छान जाळीदार असे ते तयार होतात.
ह्या पद्धतीने लगेचच आपण अगदी क्विक अशी ही एक प्रोसेस ही करायची, त्यामुळे अगदी परफेक्ट मार्केट स्टाईल असे आपले ढोकळे हे तयार होतात. पीठ व्यवस्थित आपण सेट करून घेतले आणि त्यानंतर लगेच याच्यावरती आपण झाकण ठेवून मंद आचेवरती 10 मिनिटापर्यंत याला स्टीम करून घेणार आहोत. तर फुल आचेवरती आपण 2 ते 3 मिनिटं याला स्टीम करून घ्यायचं आणि त्यानंतर आपण झाकण ठेवून 10 मिनिटं याला आता स्टीम करून घेणार आहोत. तर 10 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकाल अगदी परफेक्ट असे आपले ढोकळे हे तयार झाले. तर आपण सुरीच्या सहाय्याने याला तर लगेच चेक करून बघूया. आतमध्ये जर कच्चे वाटत असेल तर पुन्हा आणखी आपण याला थोड्या वेळ स्टीम करून घ्यायचं, पण आपल्या सुरीला अजिबात पीठ वगैरे लागलेलं नाही, म्हणजे अगदी परफेक्ट असे आपले ढोकळे तयार झाले. त्यानंतर लगेच हे ढोकळ्याचं भांडं आपण काढून साईडला गार करण्यासाठी ठेवून देणार आहोत. त्यावरती आपण साखरेचं पाणी तयार करून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी एका भांड्यामध्ये तेल हे गरम करून घेतले. तेल गरम झाल्यानंतर लगेच याच्यामध्ये 1 चमचा मोहरी, बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची, आपल्याला कितपत हिरवी मिरची हवी त्यानुसार हिरवी मिरची थोडीशी आपण तेलामध्ये परतून घेतल्यानंतर लगेच याच्यामध्ये 1 कप पाणी घालून 2 ते 3 चमचे आपण आता यामध्ये साखर हे घालणार आणि अगदी थोडंसं आपण यामध्ये मीठ घालून या पाण्याला साखर विरघळेपर्यंत आता उकळून घेणार आहोत. तर थोड्या वेळानंतर तुम्ही बघू शकाल आपली साखर विरघळून पाणी गरम झाले आणि त्यानंतर लगेच इकडे आपल्या आवडीनुसार आता आपण ढोकळ्यांना कट करून घेऊया. आपल्या म्हणजे आपल्याला आवडीनुसार लहान मोठे आपण याचे आता पीस हे तयार करून घेणार आहोत. तुम्हाला मी आता एक काढून दाखवते. अगदी छान असे जाळीदार असे आपले ढोकळे हे तयार झाले. जर तुम्हाला पाण्याचे ढोकळे आवडत नसेल तर डायरेक्टली आपले फक्त हिरव्या मिरचीची छान तेलाची फोडणी लावली तरी काही हरकत नाही. ढोकळे देखील आपले हलकेसे गरम आहे आणि इकडे पाणी देखील अगदी कडकडीत असं गरम आहे. ह्यामुळे काय होतं, या पद्धतीने आपण हे पाणी टाकून द्यायचं. अगदी जास्ती आणखी छान जाळीदार असे आपले ढोकळे हे तयार होतात. त्यानंतर बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, जर तुम्हाला खोबरं आवडत असेल तर बारीक किसून घेतलेल्या खोबऱ्याचा वापर केलाही किंवा पिवळी शेवचा वापर केला तरी आपल्या आवडीनुसार आपण थोडाफार बदल हा करून घेऊ शकतो. अगदी परफेक्ट असे आपले मार्केट स्टाईल अगदी छान असे जाळीदार आणि मऊसूत असे आपले ढोकळे हे तयार झाले. नक्की तुम्ही आपल्या घरगुती डाळीपासून अगदी छान असे आपले परफेक्ट बेसन पिठाचे ढोकळे हे तयार झाले. रेसिपी आवडली असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. अगदी परफेक्ट असे आपले जाळीदार मऊसूत असे आपले ढोकळे हे तयार आहे.